हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज त्रिपुरा पौर्णिमा, तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आता आज आहे ना सगळीकडे आपण पंत्या लावतो आणि जे 108 म्हणजे वाती असतात ना, त्या पण साजूक तुपामध्ये सकाळी भिजून त्या रात्री ना आपल्या तुळशीपाशी किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपण त्या लावतो. तर 108 वाती असतात त्या. तर असं म्हणजे बंडलच भेटतो किंवा आपण घरीही करू शकतो. हे बघा, आता माझी सायंकाळची देवपूजा झाली होती, कापूर लावलेलं होतं. आज पौर्णिमा होती ना, मग कापूर लावला उंबरठ्यामध्ये आणि इथे देवघरासमोर सगळ्या अशा पंत्या लावून दिल्या, बाहेर गॅलरीमध्ये पण लावल्या आणि वाटीधूप पण लावलेला होता. आणि माझी सई दर्शन घेत होती आपल्या देवांचं. आणि ते पाऊल होते ना, मी ते असे ना मस्त पाटावरती ठेवले आणि आजूबाजूने सगळे अशी रोषणाई केली, मस्त पंत्या लावल्या. तर आजच्या दिवशी सगळीकडे ना म्हणजे सगळे पंत्यांनी असं रोषणाई केली जाते. चला तर आता घरामध्ये देवाचे गाणे लावले होते, छान मस्त आपली सगळीकडे ना वाटेधूपचा सगळा असा धूर सगळीकडे पसरलेला होता, खूप छान वाटत होतं. आणि घरामध्ये मिस्टर रूममध्ये होते, तिकडे आई नाशिकला गेलेले आहे ताईंकडे आणि मामा पण बाहेर होते, कोणीच नव्हतं घरात. आणि मग आम्ही सगळ्यांनी ना म्हणजे तिघांनी आम्ही गणपती बाप्पांची आरती वगैरे केली. बाहेर पण गॅलरीमध्ये मी ना दिवे लावलेले होते, तुळशी मातेलाही अगरबत्ती लावलेली होती. छान वातावरण होतं. आणि बघा चंद्र एकदम छान असा प्रकाश पडलेला होता. आणि आजच लाईटिंगला काय झालं, लाईटिंगच चालू होत नव्हती. आणि त्यानंतर मग माझं घरातलं आवरलं, माझंही आवरलं आणि आता मी चाललेली आहे महादेवाच्या मंदिरात. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हॅलो, हाय, तर चला सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आता माझी सायंकाळची पूजा झाली आणि आज आहे त्रिपुरी पौर्णिमा. तर सगळ्यांना त्रिपुरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मस्त सगळे काही ना दिवे लावलेले, खूप छान वाटतंय. मस्त असे घरामध्ये अशी रोषणाई झाली आहे, देवघराकडे बघितलं प्रसन्न वाटतंय. तुमच्यासोबत पण शेअर केलेले आहे. चला आता मी ना मंदिरात चालले. तर ज्या आपल्या वाती असतात ना, तर त्या महादेवाच्या मंदिरात किंवा तुळशीपाशी आपण लावतो. तर वहिनी आणि मी ना महादेवाच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. तर चला तुम्ही पण. हे बघा देवघर बघा किती सुंदर आणि प्रसन्न वाटतंय ना, खूप सुंदर वाटतंय.
My name is
काय? My name is काय? What is your name?
My name is
काय?
Mama.
<laughs> चला तर आता मला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं होतं, तर मला मिस्टरांनी ना मम्मीच्या घरी सोडलं आणि मग तिकडनं आलं, मला स्वयंपाक पण करायचा होता, म्हणजे 7 वाजलेले होते. आणि आता आम्ही महादेवाच्या मंदिरात जाणार आहे. हे बघा 108 अशा वाती असतात ना, त्या साजूक तुपामध्ये मस्त भिजलेल्या होत्या आणि त्यावरती कापूर लावून मग त्या लावून द्यायच्या असतात. तिथे पूर्ण असं ना त्या पूर्ण जळेपर्यंत आहे ना तिथंच बसायचं महादेवाच्या मंदिरात. तर मी बोलत होते पण टीव्हीचा आवाज होता म्हणून मी म्यूट केले. आम्ही दोघीही छान मस्त तयार झालेलो आहे.
चला, मम्मीला काही यायचं नव्हतं, तर आम्ही दोघी छान रेडी होऊन इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. बऱ्याच बायकांच्या आहे ना वाती लावून झालेले होत्या बघा. तर 108 वाती भरपूर वेळ लागतो. आणि आता आम्ही ना पाणी टाकलं, दूध टाकलं नंदीवर आणि नंतर दर्शन वगैरे घेऊन मग आम्हीही लावून दिल्या. आणि इकडे ना तुळशी मातेचं पण लग्न होतं, तर म्हणजे सगळ्यांनी पहिले तुळशी मातेचं लग्न लावलं आणि त्यानंतर मग वाती जाळल्या. तर म्हणजे वाती जाळल्या असंच म्हटलं जातं. तर सगळ्या बायका अशाच बोलत होत्या. आणि मग आम्ही पण दोघींनी ना इथे काही बसायला जागा नव्हती, तिथेही त्या साईडला ही छोटी ना महादेवाची पिंड होती, मग आम्ही तिथे बसलो. त्यानंतर मग आजी पण आलेली होती, आजीची पण पूजा वगैरे झाली. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि कसं वाटतोय व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
चला तर महादेवांची पूजा वगैरे लावून आम्ही पण आता तिथे बसलेलो होतो. या सगळ्या बायका आहे ना, वाती पूर्ण म्हणजे त्या 108 वाती असतात ना, त्या पूर्ण जळेपर्यंत आहे ना, म्हणजे पूर्ण ते भिजेपर्यंत तिथे बसायचं असतं. त्यानंतर त्यांना आहे ना, म्हणजे त्या वातींना गार आहे ना दुधाने करायचं, फुलाच्या साहाय्याने आपण दूध टाकायचं त्या वातींवर. तर ते भिजल्यानंतर मग त्या गार झाल्या का मग ते आपण घरी घेऊन जायचं असं, किंवा झाडांमध्ये, बेलाच्या झाडामध्ये मग ते वाती आम्ही टाकणार होतो. आजीने आम्हाला तसं सांगितलं होतं की वाती ना ते हे गार झाल्या की माती म्हणजे बेलाच्या झाडाची माती थोडीशी उकरून त्यामध्ये टाकून दे असं.
श्रीराम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे। देव माझा एक नको गुणवंता त्या त्या ठिकाणी माझा मी ठेवतो मस्तक धनी सद्गुरु सद्गुरु.
चला तर आता आहे ना सगळ्यांनी मिळून आरती केली देवाची. आणि आता आमच्या बघा थोड्याशा विचित चाललेल्या होत्या आटी, आता त्या दुधाने असं गार करायचं फुलाच्या साह्याने. आणि त्यानंतर मग आजी थोडी लेट आली होती, त्यामुळे आजीने आत्ताच लावलेल्या होत्या, तर मामी पण नव्हत्या आलेल्या. तर हे बघा, तर आता आमच्या पूर्णपणे अशा गार करून घेतल्या मी आणि बहिणींनी मिळून, आणि मग ते घरी घेऊन गेलो. त्यानंतर मी घरी आली, स्वयंपाक वगैरे झाला. चला तर आता जेवण वगैरे झाले, आता आम्ही झोपणार आहे. आणि जेवणाचं काही काही शेवभाजी केलेली होती, शूट वगैरे काही घेतलं नाही. चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.